नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे. आणि आजची जी आपली साड्यांचं कलेक्शन जी रेंज असणार आहे ती आहे बनारसी सिल्क. कारण आता तसंही लग्न सराई म्हणजे संपली नाही अजूनपर्यंत, सुरूच आहे. आणि ज्यांना कुणाला आणखी खरेदी करायची असेल किंवा त्यांनी घेतलीही नसेल, त्यांना असं वाटत असेल की आता कोणते पॅटर्न सुरू आहेत, काय रेंज सुरू आहे आणि कोणतं कलेक्शन, त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
पण सुरू आहे.
आणि तुम्हाला ज्याही साड्यांचे कलेक्शन पाहायला आवडेल त्याचे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता की तुम्हाला कोणतं कलेक्शन काय रेंजचं पाहायचं आहे, त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवून मी चॅनलवर. साड्यांमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल साड्यांचे न्यू न्यू साड्यांचे अपडेट्स, साड्यांचे कलेक्शन, कपडा, कलर, त्याचे कलर्स, त्याची व्हेरायटीज काय असते आणि कोणते पॅटर्न आता चालतात आणि त्याची रेंज काय असते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
हा एक बघू शकता तुम्ही, हा एक आहे राणी कलर, गुलाबी राणी कलर येतो, डार्क कलर खूप सुंदर आहे. आणि बनारसी साड्यांचे म्हणजे जे सिल्कचे जेवढ्याही साड्यांचं कलेक्शन येते त्याच्यात डार्कच कलर असतात आणि डार्कच कलर छान दिसतात, कारण लाईट कलर याला सुटेबल सुद्धा नाही होत सिल्क असल्यामुळे. हा बघू शकता इथे कलर, ही साडी येणार अशी, याचे बॉर्डर बघू शकता तुम्ही आणि हे याचे बुट्टे, बुट्टे सुद्धा खूप सुंदर आहे आणि कलर तर त्याचा पाहावंच नाही लागणार. वर जे जाणार याची जरीचे हे काठा आणि जरीची शाईन सुद्धा तुम्ही बघू शकत आहे, किती सुंदर याचे शाईन आहे. आणि हा जो येणार हा याचा पदराच्या साईड येणार, बुट्ट्यांनी साडी पूर्ण भरीव येणार आणि याचा जो पदर आहे तो पदर याचा असं येणार पूर्ण भरीव, गोल्डन जरीमध्ये याचा पूर्ण पदर दिला आहे, गोल्डन आणि राणी कलरच्या मिक्स. आणि याचा जो ब्लाऊज आहे तो प्लेन आहे, प्लेनला काठे येणार. ही जे इथे काठं दिली आहे हे मोठे काठं इथे येणार, कारण की साडी ऑलरेडी भरीव आहे, पदर ऑलरेडी भरीव आहे, त्यामुळे ब्लाऊज याचा प्लेन दिला आणि काठं दिलं आणि पूर्ण भरीव आहे ही साडी. आणि कलर तर याचा पाहायची गरज नाही, कलर खूप सुंदर येतील साड्यांचे. सेकंड याचा जो कलर आहे तो बॉटल ग्रीन, शेवाळी ग्रीन कलर आहे आणि हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आहे आणि याची जरीची शाईन सुद्धा बघू शकता. इथे हा बघू शकता पदराच्या साईड किती सुंदर आहे, पूर्ण पदर इथे जरीने भरलेला आहे.
पूर्ण जरीने इथे पदर हा भरलेला आहे आणि इथे हा ब्लाऊज, हा पदर आहे पूर्ण आणि हा ब्लाऊज इकडे पूर्ण पदर येणार हा जरीचा, मग ब्लाऊज येणार इकडे. हे पूर्ण साडी भरीव अशी येणार पूर्ण, म्हणजे साडीमध्ये पूर्ण असे बॉर्डर येणार ही वेलची खाली आणि बुट्टे येणार आणि पदर पूर्ण भरीव सांगितलं तुम्हाला. आणि प्लेन ब्लाऊज येणार आणि काठा त्याला पूर्ण येतील. इथे सुद्धा हे बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर हे एक साडीचं पूर्ण ह्या सिल्कच्या साड्या पूर्ण ओपन करता नाही येत म्हणून एक तुम्हाला मी इथे पॅटर्न दाखवत आहे. हे बघू शकता पूर्ण अशी भरजरीव साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्ट्याने भरीव आहे. त्याचे काठ बॉर्डर बघू शकता, हा पदर आहे आणि हे पूर्ण बुट्टे साडीभर आहे. काठसुद्धा बघू शकता, त्याची डिझाईन बघू शकता, त्याला डबल म्हणजे डबल वेल दिली आहे, एक तर खाली बॉर्डर दिली आहे, नंतर वेल दिली आहे. आणि हे पूर्ण भरगच्च साडी आहे आणि याच्या प्लेन ब्लाऊज आहे आणि काठे येतील त्याला, कारण साडी आणि पदर भरगच्च असल्यामुळे ब्लाऊज त्याच्या थोडं प्लेनमध्ये दिला आहे, नाहीतर ते डिझाईन लुक नाही असं बरं दिसेल की त्याच्या ब्लाऊजसुद्धा भरीव जर येणार तर ते लुक वाईज नाही छान दिसेल. बघू शकता याची जरी म्हणजे आणि इतके सुंदर आहेत या साड्या लग्न फंक्शनमध्ये वगैरे. आणि हा एक याचा अबोली कलर आहे, सर्वात आधी दाखवला तो राणी कलर आहे आणि हा जो येणार याचा अबोली कलर आहे. आणि पूर्ण कलर याचे एकदम फ्रेश कलर आहेत, इथे लाईट कलर नाही आहे सर्व. आणि सिल्कच्या साड्यांचे तुम्हालाही माहिती आहे डार्कच कलर येतात, लाईट कलर नाही आहेत, कारण सिल्कमध्ये काय माहिती जे आपल्या सिल्कच्या मराठी साड्या जे असतात ना त्याच्यावर ब्राईटच कलर खूप सुंदर दिसतात. आणि हा अबोली कलर आहे, फोटोजमध्ये तुम्हाला गुलाबी वगैरे दिसत असेल, राणी दिसत असेल, पण फर्स्ट जो दाखवला तो राणी आहे. आणि जो मी नंतर तुम्हाला एक ओपन आता करून दाखवली एक साडी, तो रेड कलर आहे आणि हा अबोली कलर आहे. हा ब्लाऊज येणार आणि पूर्ण काठा त्याला भरीव दिला आहे ब्लाऊजला. आणि हा मोरपंखी कलर, मोरपंखी कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि याच्यावर ही जे गोल्डन जरी आहे ती त्या मोरपंखी कलरवर तर खूपच उठून दिसत आहे ती. आणि कलर तर खरंच याचे खूपच सुंदर कलर आहेत. बघू शकता हा कलर, आणि कलर इतके सुंदर आहेत, नाईटला डेला दोन्ही वेळेस चालणारे आहेत. आणि व्हिडिओ मी शॉपमध्ये बनवला पण याचा आवाज खूप होता त्यामुळे व्हॉइस ओव्हर घरी येऊन करत आणि इकडे मुलगी माझी परेशान करत आहे मम्मा मम्मा. बघू शकता हा सुद्धा कलर खूपच सुंदर कलर आहे त्याचे. हा पदराच्या साईड येणार, पदरावर पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. हा पदर येणार पूर्ण ब्लाऊज आणि पूर्ण साडी ही तुमची अशी येणार.
आणि एक याच्यामधला जो कत्था कलर येते आपला थोडा महरूनसारखा कत्था कलर जो येतो हा सुद्धा कलर बघू शकता याच्यात किती सुंदर वाटत आहे. आणि कलर खरंच यातले सर्व छान कलर आहेत. याच्यावर सुद्धा जरी प्लस त्याच्यावर ते जे बुट्टे आहेत ते त्या कलरवर इतके सुंदर उठून दिसत आहेत. आणि हा पदर बघू शकता खूप सुंदर, म्हणजे खरंच छान साड्या आहेत ह्या. पूर्ण बुट्टे साडीला आहेत, भरगच्च साडी आहे छान. आणि हे तुम्ही आपल्या बहिणीचं लग्न असेल, भावाचं लग्न असेल, म्हणजे घरीच जर कुणाचंही लग्न असेल तर इतकं सुंदर दिसतात या साड्या. म्हणजे एखादं शेजाऱ्याचं लग्न वगैरे असेल तर आपण सिम्पलची घालतो, पण जर घरचंच लग्न असेल तर अशा साड्या घ्यायच्या आणि लुक खरंच खूप सुंदर येतो. आणि हा जो आहे एक रेड कलर आहे, फिक्का रेड कलर. एक दाखवलं होतं तुम्हाला तो फ्रेश रेड होता, हा त्याच्यामध्येच थोडा फिक्का रेड कलर आहे. आणि सावळेराव गोरेराव सर्वांच्या अंगावर चालणारे कलर आहेत हे. आणि साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतं हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला पुन्हा कोणती व्हेरायटी पाहायला आवडेल ते सुद्धा मला सांगू शकता, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार मी. चला आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया.